नमस्कार मंडळी, काय चाललंय? आजचा ब्लॉग थोडा खास आहे कारण आज आम्ही आमच्या लाडक्या सासूबाईंचा पन्नासावा वाढदिवस सरप्राईज पद्धतीने साजरा करणार आहोत. त्यांना याची अजिबात कल्पना नाहीये. हा सोहळा अगदी घरचा आणि खास ठेवण्यासाठी आम्ही फक्त जवळचे नातेवाईक बोलवले आहेत. ह्या ब्लॉगच्या पहिल्या भागात तुम्हाला तयारीपासून ते सरप्राईजपर्यंत सगळं पाहायला मिळणार आहे. कोण कोण इन्व्हॉल्व होतं, कोण कोण मेहनत घेत होतं, ह्या सगळ्यांचे मनापासून आभार आहेतच. पण त्या नु-, त्यामध्ये अजून सासूबाईंचे रिॲक्शन, पाहुण्यांचे धमाल आणि एकत्र केलेलं छानसं डिनर, हा क्षण आमच्यासाठी खूप खास आहे आणि तुमच्यासोबत तो शेअर करताना आम्हाला खूप आनंद होतोय.
तो चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, आम्ही डायरेक्ट ऑफिसमधून निघालो आणि थेट बड्डे सेलिब्रेशनसाठी जातोय. पार्थ आणि त्याचे फ्रेंड्स आधी स्पॉटवर पोहोचलेत आणि तयारी सुरूही केली. आम्ही पण लवकरच पोहोचतोय, मजा तर येणारच आहे. स्टे ट्यून.
तर आता इथं तयारी चालू आहे क्लब हाऊसमध्ये, सगळं आवरावरी आणि माईक वगैरे ते सगळं टेस्ट करतोय आम्ही. आणि मम्मी तिकडं बसली आहे समोर घरी, तिथं वर घरात, तिला माहीत नाही आम्ही सगळे इकडे आहे. आणि इथं चालू आहे तयारी. हे गेम्सचं तयारी चालू आहे. शाहरुख भाई खान, येस. चांगलं दिसतंय.
तर ठरल्याप्रमाणे वेळेवरती आपला डेकोरेशनवालासुद्धा आला होता, तो त्याच्या तयारीत लागत होता आणि आमचं चालू होतं की एंट्री कशी करायची, काय करायचं. तेवढ्यात आपली छोटी गँग काय करते ते बघूया.
<laughs> शर्म आ गई.
Hello.
Hello.
Oreo, मी आणि माझी बायको आम्ही तिघंही मिळून आम्ही एंट्रन्सची तयारी करत होतो. सगळी फुलं आम्ही वैयक्तिक आणून त्याच्या पाकळ्या वगैरे तयार करून एंट्रन्सला टाकत होतो.
जमते हाय करा भाऊ, हाय करा पटकन, हाय करा.
तर हळूहळू गेस्ट यायला चालू झाले होते. सासूबाईंच्या मैत्रिणीसुद्धा आल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी लगेचच रांगोळी काढण्यास सुरुवात केली.
जसं की तुम्ही पाहू शकता, डेकोरेशन कंप्लीट झालं होतं, तरी पण भरपूर पाहुणे यायचे बाकी होते आपले, त्याच्यामुळे आम्ही वेट करत होतो. पण मीनवाईल म्हणलं की कोल्ड ड्रिंक्स वगैरे सर्व करावेत आपल्या छोटी गँगच्या हेल्पनी, ते आम्ही चालू केलं. नमस्कार.
एकच नंबर कार्यक्रम केला.
हो ना.
हा, नीट. Good evening.
अरे व्यवस्थित प्रोत्साहन द्या त्याला.
तर आपण आज काकूंच्या बर्थ पन्नासव्या बर्थडेसाठी आलेलो आहोत, जमलेलो आहोत. तर आपण आज काकूंच्या पन्नासव्या बर्थडेसाठी जमलेलो आहोत. गुड इव्हनिंग गुड इव्हनिंग पन्नासव्या बर्थडेसाठी जमलेलो आहोत. तर आज आपण गेम
फुल प्रेशरमध्ये मग.
वाटाणा बटाट्याची भाजी, वाटाटा वाटाणा बटाटा.
बर.
हा आहे अं, रसमलाई केक, रसमलाई.
हां
हा आहे चॉकलेट केक आणि रेड वेल्वेट, रेड वेल्वेट आहे.
हां हा वाला.
हे पापड आहे.
मेन कोर्स मध्ये बिर्याणी.
हा पापड तोच ना तो ओम खात होता चोर चोर, तो तर भात खात होता रे.
हा, दोघं दोघं त्यांना आणि हे गुलाबजाम एकदम भारी.
हां
अम, मग अं, ह्याला काय म्हणतात, कोशिंबीर, रायता रायता.
हा हा आर्यन काहीतरी सांगत होता. हा
मेन कोर्स बिर्याणी, सगळ्यात जबरी बिर्याणी.
मस्त आलं ना.
हे आर्या कोपऱ्यात एकटे एकटे खाते. इधर आजोबा असं. <laughs> पापड खाते हो.
पापड चोर, पापड चोर.
यहाँ पे <laughs>
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
भूक लागले पोराला. हाय करा, हाय असं करा तुम्ही पण.
क्या मैं पूछ सकता हूं ये सब क्या हो रहा है?
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
अरे मारो करो, मारो करो.
अरे स्माईल, इकडे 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 मॉर्टल मॉर्टल हसी.
पार्थ आणि त्याच्या मित्रांची खूप मदत झाली.
हो, कार्यकर्ते.
तुम्ही लहानपणी हे खेळत होते माहिती आहे हॉलमध्ये पार्थच्या लहानपणी.
<laughs> अशा पद्धतीने आमचं सरप्राईज सेलिब्रेशन झालं आणि आम्ही आमच्या घरी निघालो. पार्ट टू मिस करू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय महाराष्ट्र.